अमृत भारत रेल्वे स्थानक योजनेअंतर्गत देशभरातल्या एकशे तीन पुनर्विकसित रेल्वे स्थानकांचं पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण. विकसित भारत साकारण्यासाठी आधुनिक पायाभूत सुविधा उभारण्याचा महायज्ञ सुरू असून गेली अकरा वर्ष अभूतपूर्व वेगानं विकास कामं सुरू, पंतप्रधान नरेंद्र मोदी. ऑपरेशन सिंदूर म्हणजे न्यायाचं नवं स्वरूप आणि दहशतवादाचा बीमोड करण्याची नवी पद्धत असल्याचं सांगत पंतप्रधानांचा हल्लाबोल. अणुबॉम्बच्या धमकीला भारत घाबरत नाही असं सांगत दहशतवाद्यांच्या म्होरक्यांना आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या देशांना भारत धडा शिकवेल अशा शब्दात पंतप्रधानांनी पाकिस्तानला ठणकावलं. अमृत भारत रेल्वे स्थानक योजनेचा शंभर स्थानकांचा पुढचा टप्पा आठ महिन्यात तर दोन हजार सत्तावीस पर्यंत पाचशे स्थानकांचा पुनर्विकास होणार, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव. परळ, लासलगाव, देवळाली, धुळे यासह राज्यातल्या पंधरा स्थानकांचा आजच्या कार्यक्रमात समावेश. परळ इथल्या कार्यक्रमाला राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांची उपस्थिती. मान्सून काळात आपत्ती उद्भवल्यास निवारणासाठी महाराष्ट्र सज्ज. आपत्तीच्या काळात सर्व अधिकाऱ्यांनी जबाबदारी म्हणून चोवीस तास दक्ष राहावं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचना. जर्मनी इथं सुरू असलेल्या I S S F कनिष्ठ नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत भारताच्या कनकची सुवर्ण पदकाला गवसणी. आणि मान्सूनचं आगमन वेळेआधीच होण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. अरबी समुद्रातल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे कोकण पट्ट्यात मच्छीमारांनी चोवीस मे पर्यंत समुद्रात जाऊ नये असा इशारा.